जीवनावश्यक वस्तू तसेच भव्य कॉस्मेटिक प्रोडक्ट रेंज आता मिळवा होलसेल रेटमध्ये. सणासुदीच्या काळात खिशाला परवडणारा बाजार करायचा तर इथंच. गेली सव्वीस वर्ष ग्राहकांना अविरत सेवा देणारे आर पंढरे फूड्स, वळिवडे रोड, गांधीनगर. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर शून्य सात शून्य दोन पंचवीस.
कोल्हापुरात धक्कादायक घटना घडली आहे. आणखी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला असल्याचा प्रकार समोर आला आहे. राधानगरी तालुक्यातील ओलवण येथील एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी संतोष पाटील याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला असून पीडित अल्पवयीन मुलगी ही त्याच्या ओळखीची आहे. सुमारे एक वर्षापासून पीडित मुलीला ग्रामपंचायत ओलवण आणि दाजीपूर प्राथमिक आरोग्य केंद्राजवळील झोपडपट्टीत बोलवून तिच्यावर मार्च दोन हजार तेवीसपासून जबरदस्तीने संबंध ठेवले. पीडितेच्या पोटात दुखू लागल्याने नातेवाईकांनी तिला कणकवली येथे डॉक्टरांकडे नेऊन तपासणी केली असता ती चार महिन्याची गरोदर असल्याचे समजते. त्यानंतर पीडितेने संशयित आरोपी संतोष पाटील याच्या विरोधात प्रथम कणकवली पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी गुरुवारी गुन्हा दाखल करून संशयित आरोपी संतोष पाटील याला अटक केली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोवार हे करीत आहेत.